शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण मुगाच्या दाण्याची सुकी भाजी, त्याला चटणीसुद्धा म्हणतात. तर आपण हे एक वाटी दाणे घेतलेले आहे, थोडेसे भाजून घ्यायचे, फार नाही भाजायचे, एक दोन मिनिट फक्त. बघा दाणे भाजून झाले, थोडेसे गार होऊ द्यायचे आणि त्यामध्ये लसूण टाकायचा आणि थोडंसं जाडसर हे मिक्सरमधून काढून घ्यायचं. बघा असं जाडसर काढून घेतलेलं आहे आपण मिक्सरमधून. तर आता आपण फ्राय करूया. एक मोठा कांदा घेतलेला आहे कापून, त्याच भांड्यामध्ये आपण तेल टाकलं. आता थोडी मोहरी, थोडेसे जिरे आणि कांदा लाल होईपर्यंत परतायचा. कांदा लालसर होत आला, त्यामध्ये आता मी लाल मिरची पावडर टाकते. तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा टाकू शकता. आता हे मुगाचे दाणे जे आपण बारीक केलेले आहे, चवीनुसार मीठ आणि छान दोन तीन मिनटं फ्राय करायचं. दोन तीन मिनिट फ्राय झालेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकूया. अशी आपली मुगाच्या दाण्याची सुकी भाजी तयार आहे. तुम्ही पण बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.